ए नन्या.
ओ.
अरे ये काय करायला लागलाय?
आलो आलो.
अरे नन्या, अरे ये की काय करायला लागलाय मग तिकडे ये.
हो, आलो की काय हो?
इलेक्शन आलंय, तिथं काय करायला लागलाय?
आप्पा, काय हो?
अरे काय इलेक्शन आलंय जवळ, इलेक्शन आलंय जवळ तोंडावर.
अहो, शेवटच्या वेळी तुमचं वडील उभा राहिलं होतं.
हो, गेल्या वेळेला वडील उभा राहिलं होतं, सगळं खरं आहे.
हा.
ह्या वेळेला वडील म्हटलं तू उभा राहा, मी गावचा खूप विकास केलाय.
हा.
आता मी उभा राहणार आहे, मी भावी सरपंच आहे.
अच्छा.
काय त्यामुळं तुम्ही मला भरघोस मताने विजय करायचं तुमचं काम आहे.
देणार की हो.
हा, त्यामुळं जे काय विकास वगैरे आहे ते वडिलांनी खूप केलाय.
हा. हा.
हा, आता हे पुढं काय तुमची अपेक्षा आहे ते सांगा.
अपेक्षा म्हणजे काय नाही हो.
हा.
गावात एखादा रस्ता झाला असता तर लय
कट कर, कट कर, कट.
हा.
गेल्या वेळेला माझे वडील उभा राहिलं होतं.
हा.
तुम्ही निवडून दिलं.
हा.
तुम्हाला गेल्या वेळेला ही आणि ही सगळं पोच केलं होतं.
हा.
हॉटेलचं पास दिलं होतं जेवणाला.
हा.
बरोबर?
बरोबर आहे की.
अजून तुम्हाला जे काय कमी जास्त झालं, पाकिट वगैरे सगळं पोच झालं.
हा.
हा, एवढं करायचं हे सगळं ह्या वेळेला पण करणार आहे. गेल्या वेळेला तर वडील उभा होतं, कमी वाटलं तर ह्या वेळेला तर जादा वाटायचं आहे.
हा.
पण निवडून आपालाच द्यायचं.
देणार की, आप्पालाच देणार मत आम्ही.
100% आप्पाला निवडून द्यायचं, दुसरं कोणाला द्यायचं नाही.
पण एक एक मी काय सांगतो ते ऐकताय का तेवढं?
बोला की अहो, मतदार राजा आहे.
हा? कळलं?
हा.
आमच्या वस्तीकडे येताना तिकडं रस्त्यात लय खड्डा आहेत, कळलं?
हा. बर.
माणसं पडत्यात इकडे तिकडे, ऍक्सिडेंट होत्या.
बर.
हा, मग त्याचं काय? आता इकडे एक रस्ता करा आणि तिकडे एक रस्ता खाली गावात करा वाडीवर.
हा. सगळं ठीक आहे, मी करेन.
हा.
पण मला सांग, तुझे घरी कोण कोण आहेत रे?
हा. आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, बहीण आहे आणि एक एक एकुलती एक बायको आहे माझी.
सपोर्ट लावून मतदान आहे, नाही तर आता तुला सगळ्याला एकुलती एकच बायको असते का? आम्हाला काय पास आहे द्यावे?
मला एकच आहे हो.
मला तुला तुला वाटतं एक, मग मला बी वाटतं 10च करावं, 10च मतं होते ते. काय तर मूर्खाचं.
मतदान किती आहे म्हणलं?
जाऊ दे, आपला विषय काय चाललाय ते सांगतो तुला.
हा.
विषय काय चाललाय ते सांगतो. तो ते रस्ता आहेत, खड्ड्यात रस्ता असू दे, रस्त्यात खड्डा असू दे, हे सगळं असू दे, तू जरा म्हणतोय मला रस्ता कर, पण रस्ता जर मी केला समज, रस्ता जर मी केला तर काय होणार आहे माहिती आहे का?
हा. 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 काय?
तू भिकाला लागणार आहे.
का?
मला सांग, तुझी बायको, तू काय, भाऊ, आई वडील आणि बहीण काय काय करता?
भाऊ, हा.
भाऊ आहे, भावाचं गॅरेज आहे.
हा.
हा?
हा.
बायको इन्शुरन्स कंपनीत आहे.
बर.
बहीण आहे ती डॉक्टर आहे.
बर.
कळलं?
हा.
आणि बाप आहे आमचा, ती डबरी बुजवते रस्त्यावरची.
रस्त्यावर. हा, आणि तुम्ही काय करता?
आम्ही शेती करतोय.
अरे वा वा वा, छान छान. पण आता ह्या हिशोबानं जर सांगितलं, जर समज रस्त्यात खड्डं नसतं तर गाड्याचा अपघात झाला असतं का?
हा. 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 नाही.
गाड्याचा अपघात नाही म्हटल्यावर गाड्या कामाला येत नाही त्या.
येत नाही.
बरं, गाड्या अपघात झाला, पडलं, ही कुठं जाणार आहे?
गॅरेज.
पहिल्यांदा गॅरेजला जाणार.
गॅरेज जाते.
हा, भावाचं दुकान, घर चाललं.
हा.
एखादा माणूस दचकला, समजा पाय मोडला, हात मोडला, इन्शुरन्स काढाय कोणाकडे जाणार?
हा. हा. होय, होय, जातोय.
तुमच्या बहिणीकडे जाणार.
होय.
हा, बरोबर. अपघात झाला, गॅरेजला गेले.
गॅरेज जाते. हा.
हात मोडला, इन्शुरन्स उतरते ते. हा, पुन्हा दुसरा बायको डॉक्टर आहे.
बायको डॉक्टर आहे.
हात मोडला, पाय मोडला, ती जाणार आहेत कुठं?
दवाखान्यात.
डॉक्टरला. बर, आता हे सगळं झालं, हे तुझं तिघांची घरं चालली, इथपर्यंत आलं, ठीक आहे सगळं.
हा. हा.
पण ती रस्ता जर एकदा मुजवलं तर तुझ्या वडिलांना काम काय करायचं आणि तुम्ही खायचा काय आणि मग तुम्ही मोठं झाला कसं असतं, मला तेवढं सांग.
हा. <laughs> त्रास होतोय जायला यायला, म्हणून तुम्हाला बोलायला लागलो या.
हा. नाही नाही, हे केलं तर तुमचं भेकच मागणार आहे तुम्ही. हा, मग काय करणार आहे?
नाही.
त्यासाठी विकास महत्वाचा आहे.
मग विकास आपण करणार आहे. हा, कळलं का?
हा, नाही नाही, विकास करू आपण, पण हे जर रस्ता केलं तर तुम्ही भीक मागल्याशिवाय दुसरा उद्योग नाही. हो का? इन्शुरन्स मिळणार नाही, भावाला तुझ्या गॅरेजचं काम मिळणार नाही, बहिणीला तुझ्या डॉक्टरचा धंदा चालणार नाही.
हा. नाही, हा. हा.
मग काय करायचं? हाय असं चालू दे ना, डबऱ्यात खड्डन, खड्ड्यात डबरं. अडचण काय आहे तुम्हाला? नवना तुला आता नन्या, तुला जर सगळं माझं पटलं असेल.
होय, पटले आपा.
त्यामुळे माझा तो प्रचार कर आणि उद्यापासून कामाला लाग.
ए, उद्यापासून नाही, आजपासूनच करणार आहे.
अरे वा.
हा.
हा.
आप्पा
शिवाय दुसरा कोण?
आप्पा शिवाय येऊन
दुसरा कोण? येऊन येणार कोण? आप्पा शिवाय दुसरा कोण?
शबास, ये संध्याकाळी हे जे सगळे जुळणे करू.
ए, नाद करते काय?
हा. मग अशा प्रकारे प्रचार करायचा.
हो, करणार की.
हो, सरपंच साहेब.
हा, बोला की.
पहिले तुमचेच वडील सरपंच होते.
होते.
आता तुम्ही आहे.
हा, आता उभा राहिलोय मी.
हा, उभा राहिलाय. मग तुमच्या वडिलांनी काय कामं केली पहिली?
अहो, आमचं वडील ज्या वेळेला पाठीमागं सरपंच होतं त्यावेळेला खूप वाईट परिस्थिती आमच्या चुलत्याची.
हा.
मग काही दिवसानं वडिलाच्या हातात सत्ता आली, त्यानंतर काही दिवसानं विकास झाला.
हा.
काय त्यानंतर कालांतरानं उन्नती झाली आणि काही त्या दिवसांनी त्यानंतर प्रगती झाली. हे सगळी एवढी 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 आहे ती. अशा प्रकारे अशा प्रकारे आम्ही गावाचा विकास करतो.
हा, ही बरोबर आहे. ही बरोबर आहे, परंतु का ना तुम्ही आता काय हे रस्ते वगैरे करणार आहे का नाही?
नाही, रस्ते वगैरे केले, सांगितलं यांना, बघा ती टोपी घालून तयार आहेत प्रचाराला.
हो, नाही केले. आप्पा जिंदाबाद.
बर बर बर
हा, कुठलं बोलतो? बोला की.
पहिले तुमचे वडील होते त्यावेळी तुम्ही वॅगनर घेतली.
बरोबर आहे.
मग आता?
अहो, आता मी फॉर्च्युनर घेतोय का जी वॅगन घेतोय हे बघण्यासाठी तुम्ही मला बहुमतानं निवडून द्या. हा, करा प्रचार, चला सुरुवात करा.
ए आप्पा एक नंबर.
हा, असाच प्रचार करायचा आणि भरघोस मतानं आपण निवडून द्यायचा.